गहाण ठेवलेले लाखोचे दागिने सराफा व्यापारी घेऊन फरार झाल्याचा प्रकार वाशिंद पूर्वेकडे घडला आहे. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांची दोन पथके राजस्थानकडे रवाना झाली आहे. वासिंद पूर्वेतील अष्टविनायक ज्वेलर्समध्ये विजय भोंडवे यांनी बासष्ट ग्राम वजनाचे म्हणजे जवळपास दोन लाख अठ्ठेचाळीस हजाराचे सोन्याचे दागिने गहाण ठेवले होते. व्याजाची रक्कम भरल्यानंतर वर्षभरानंतर भोंडवे हे गहाण ठेवलेले दागिने सोडवण्यासाठी दुकानामध्ये गेले असता दुकानाला टाळे असल्याचे दिसून आले. यावेळी चौकशी केली असता दुकानाचा मालक शंकरलाल पटेल हा पसार झाल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यामुळे भोंडवे यांनी वासिंद पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. वासिंदमधील जवळपास पस्तीसच्या आसपास ग्राहकांना अशाच प्रकारे गंडा घालण्यात आला आहे. त्यामुळे सोन्या चांदीच्या दुकानादा दुकानदाराकडे पैसे दामदुप्पट करण्याच्या प्रलोभनातून दागिने गहाण ठेवू नका, असे आवाहन पोलिसांनी केले आहे. खर्डी येथेही चार वर्षापूर्वी एक ज्वेलर्स मालक ग्राहकाचे गहाण ठेवलेले दागिने व रक्कम दुप्पट करण्याच्या बहाण्याने फरार झाला होता. या प्रकरणी तीन वर्षांनी मुख्य सूत्रधाराला पकडण्यात आले, पण फसवणूक झालेल्या ग्राहकांना त्यांचे दागिने मिळाले नसल्याचे आजही हेलपाटे मारावे लागत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.